I am audible? Please confirm in chat box. माझी स्क्रीन सर्वांना दिसते का? कन्फर्म करा एकदा. मी स्क्रीन शेअर केलेली आहे. स्क्रीन सर्वांना दिसत आहे का माझी? ओके, तर स्टार्ट करूया. इथे मी नोटपॅड ओपन केलेला आहे आणि नोटपॅडमध्ये प्रिव्हियस लेक्चरला आपण काही गोष्टी डिस्कस केल्या होत्या, त्या जरा थोड्याशा रिपीट करूया लगेच. बघा आता इथे काल आपण बघितलं होतं what is a program, what is instruction, what is a software and types of software. Now पायथॉनची procedure बघितली होती आपण. दोन टाईपच्या प्रोसिजर आहेत. फर्स्ट प्रोसिजर, पहिली जी प्रोसिजर होती ती कोणती प्रोसिजर होती? How to download and install, how to download and install, okay, how to download and install. Then now second procedure, what is second procedure? Second procedure is how to run Python program, how to run Python program, how to run Python program. Okay, then how to run Python program. आता आज आपण बघणार आहोत की पायथॉन प्रोग्राम ऍक्च्युअली कसा रन केला जातो. काल सांगितलं होतं की सर्वात पहिल्यांदा वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर आपल्याला python.org वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर व्हर्जन निवडायचं आहे आणि व्हर्जन निवडल्यानंतर पायथॉनचा सेटअप डाउनलोड करायचा आहे. आफ्टर डाउनलोडिंग तुम्हाला इन्स्टॉलेशनचा बॉक्स मिळेल, ऑटोमॅटिकली इन्स्टॉल करायचा आहे. फक्त इथं एकच काळजी घ्यायची आहे इन्स्टॉल करताना, add to path, automatically path add करायचा आहे, मॅन्युअली नाही आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला IDLE नावाचं एन्व्हायरमेंट बघायला मिळतंय आणि त्यामध्ये मला माझा प्रोग्राम टाईप करायचा आहे. ओपन करून टाईप केल्यानंतर आपण काय करतोय, तो प्रोग्राम सेव्ह करतोय. सेव्ह करताना फाईलचं नाव काही असू द्या, प्रॉब्लेम नाहीये. फक्त फाईल सेव्ह केल्यानंतर त्याचा जे एक्सटेन्शन आहे, त्याचा जो फॉर्मॅट आहे तो मस्ट बी .py आपल्याला मेन्शन करायचा आहे. इथपर्यंत आपण काल बघितलं होतं. ओके, इथपर्यंत आपण काल बघितलेलं होतं. Then आता आजचा जो आपला पॉईंट आहे तो आपल्याला प्रॅक्टिकली पहिला प्रोग्राम रन करायचा आहे. तर प्रोग्राम रन करण्यापूर्वी Printing function in Python हे आपण बघणार आहोत. Printing function in Python. Okay, printing function in Python आपण यामध्ये बघणार आहोत. तर आता प्रिंटिंग फंक्शन जे आहे ते कोणतं आहे इथं बघूया. प्रिंटिंग फंक्शन म्हणजे काय? First of all, what is printing function? Printing function म्हणजे ॲक्च्युअल काय आहे? जेव्हा मला पायथॉनमध्ये किंवा कोणत्याही प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये काही आउटपुटला मेसेज दाखवायचा असतो, काही इन्फॉर्मेशन शो करायची असते आउटपुट स्क्रीनला, दोन गोष्टी असतात, एक असतं इनपुट, दुसरं असतं आउटपुट. मग इनपुटला आपण व्हॅल्यू दिल्यानंतर आपल्याला काहीतरी आउटपुट मिळतं. Then आउटपुटला जर मला काही स्क्रीनवरती मेसेज दाखवायचा असेल, काही व्हॅल्यूज दाखवायच्या असतील किंवा काही टेक्स्ट दाखवायचा असेल, तर त्यासाठी मला प्रिंटिंग फंक्शनचा वापर करावा लागतो. प्रिंटिंग फंक्शन काय करतात? आपण जे टेक्स्ट लिहिलेलं आहे, आपण जे इन्फॉर्मेशन लिहिलेली आहे ती प्रिंट करण्याचं काम करतात, डिस्प्ले करण्याचं काम करतात. प्रिंटिंग फंक्शनचा यूज हा इन्फॉर्मेशन डिस्प्ले करण्यासाठी केला जातो. नाव मल्टिपल प्रोग्रामिंग लँग्वेज आहेत आणि मल्टिपल प्रोग्रामिंग लँग्वेजचे वेगवेगळे प्रिंटिंग फंक्शन आहेत. सो जर तुम्ही सी प्रोग्रामिंग लँग्वेज जर तुम्ही शिकत असाल तर आपल्याकडे इथे बघायला मिळेल प्रिंट एफ नावाचं फंक्शन आहे, प्रिंट एफ नावाचं फंक्शन आहे. आता हे जे सर्कल ब्रॅकेट मी घेतलेलं आहे, सर्कल ब्रॅकेटची आयडेंटिटी आहे की हे फंक्शन आहे. कोणतंही फंक्शन कसं ओळखायचं की त्याच्या नावापुढे सर्कल ब्रॅकेट असणार. ओके, फंक्शनची आयडेंटिटी, फंक्शन काय डिनोट करतंय? Circle bracket. Circle bracket is the identity of any function, identity of any function. तर इथं आपण प्रिंट एफ हे फंक्शनचं नाव आहे आणि हे फंक्शन आहे असं का ओळखलं? कारण की इथे सर्कल ब्रॅकेट आहे. Then जर आपल्याकडे C++ असेल तर आपण जनरली सी आउट नावाचं फंक्शन वापरतो. ओके, सी आउट नावाचं फंक्शन वापरतो. Then आपल्याकडे पायथॉन आहे, तर आता आपण इथे प्रिंट नावाचं फंक्शन यूज करणार आहोत. कोणतं फंक्शन यूज करणार आहोत? प्रिंट नावाचं. Okay, so print f is the C programming language function, cout is the C++ programming language function. Now print is the Python programming language function. Okay, Python programming language function. Now आता हे लिहायचं कसं? What is the syntax? ह्याचा सिंटॅक्स कशा प्रकारे असणार आहे बघा. सिंटॅक्स म्हणजे एक लिहिण्याची पद्धत असते. सिंटॅक्सचा मिनिंग आहे की फिक्स फॉर्मॅट. आपल्याला सिंटॅक्स समजणं गरजेचं आहे. तर सिंटॅक्स असा आहे की first one, write function, write function name. What is function name? Print, under double quote your message, your message. Okay, पहिल्यांदा काय लिहायचं आहे? प्रिंट नावाचं फंक्शन लिहायचं आहे. Then print नावाच्या फंक्शनमध्ये मला इथं तुमचा मेसेज पास करायचा आहे डबल कोटच्या आतमध्ये. ओके, then आता याचं एक्झाम्पल कसं असणार आहे बघा. आपण इथं कोणत्याही प्रकारची फंक्शन इझिली घेऊ शकतो. तर सुरुवातीला इथं मी लिहिलं print, print in bracket double कोटमध्ये welcome, welcome to online Python training, welcome to online Python training असा एक मेसेज मी पास केलाय एक्झाम्पलसाठी. Welcome to Online Python training. एक बेसिक मेसेज मी इथं पास केलेला आहे. अशा प्रकारे आपण इथं कोणताही मेसेज आउटपुट स्क्रीनला दाखवू शकतो. ठीक आहे. जर मला कोणतीही गोष्ट, कोणताही टेक्स्ट, कोणताही मेसेज, कोणताही पॅराग्राफ, एनी आउटपुट जर मला आउटपुट स्क्रीनला दाखवायचा असेल तर मला प्रिंटिंग फंक्शनची गरज भासते. तर आता इथे कोणतं प्रिंटिंग फंक्शन आहे? प्रिंट नावाचं प्रिंटिंग फंक्शन आहे, जे इन्फॉर्मेशन डिस्प्ले करण्यासाठी उपयोगी पडतं. ओके, तर आता इथं इन्फॉर्मेशन मी डिस्प्ले करतोय प्रिंट नावाच्या फंक्शनने. लिहिण्याची पद्धत कशी आहे? Print function in circle bracket double कोटमध्ये मला आपला मेसेज पास करायचा आहे. तुम्ही डबल कोट किंवा सिंगल कोट दोन्ही वापरू शकता. It's a rule की तुम्हाला डबल कोट इन्फॉर्मेशनसाठी यूज करावं लागतंय. Then आता हे झालं सिंटॅक्स अँड एक्झाम्पल. आता आपण पहिला प्रोग्राम रन करणार आहोत पायथॉनचा. तर इथे मी डेस्कटॉपला आलेलो आहे बघा. डेस्कटॉपला आल्यानंतर इथे मला सर्च बॉक्समध्ये जाऊन IDLE नावाचं सेटअप सर्च करायचं आहे. IDLE हे एन्व्हायरमेंट आहे पायथॉनचं, पायथॉनचं सेटअप आहे, पायथॉनचं सॉफ्टवेअर आहे. त्याला आपण जनरली पायथॉन प्लॅटफॉर्म पण म्हणू शकतो की हा असा प्लॅटफॉर्म आहे की इथं पायथॉनचे प्रोग्राम रन केले जातात, पायथॉनचे प्रोग्राम रन केले जातात. काल सांगितलं होतं की what is a programming language? Programming language means platform. एक प्रकारचा प्लॅटफॉर्म असतो की तिथं आपण काय करतो, प्लॅटफॉर्ममध्ये आपण काय करतो, इथे प्रोग्राम कोणताही टाईप करतो. Okay, it's one of the platform. Now IDLE is the platform of Python programming. Now open, इथे मी पायथॉन प्लॅटफॉर्म ओपन केलेला आहे. ओके, बघा आता इथे तुम्हाला मल्टिपल फंक्शन बघायला मिळतील. इथे फाईल आहे, एडिट आहे, शेल आहे, डिबग आहे, ऑप्शन आहे, विंडो आहे, मल्टिपल फंक्शन्स आहेत. तर सुरुवातीला मला न्यू फाईल घ्यायची आहे. पायथॉन प्रोग्रामिंग करताना मला इथे न्यू फाईल घ्यायची आहे. First one to create new file, then write your program, then file save in your file name .py and run program. Okay, so first one मला सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे तर फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि नवीन फाईल बनवायची आहे. हे माझं पहिलं काम आहे. ओके, पहिल्यांदा मी काय केलंय, फाईलवरती क्लिक केलंय अँड न्यू फाईल ओपन केलेली आहे. नाऊ आता फाईल ओपन केलेली आहे, आता याच्यामध्ये मला प्रोग्राम टाईप करायचा आहे. सो माझा पहिला प्रोग्राम असा असणार आहे की मला बेसिक एक साधा मेसेज आउटपुटला दाखवायचा आहे. तर आता फाईल न्यूवरती क्लिक केल्यानंतर ही विंडो ओपन झाली बघा. याच्यामध्ये file, edit, format, run multiple options आहेत. प्रोग्राम टाईप झाल्यानंतर इथं आपण रनवरती क्लिक केल्यानंतर रन होणार आहे. नाऊ इथं प्रिंट नावाचं फंक्शन घेतलंय आणि या प्रिंट नावाच्या फंक्शनमध्ये मी माझा पहिला मेसेज टाईप करतोय, welcome to Python programming batch, welcome to Python programming batch is the first message. Then <clears throat> आता बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की याला सेमिकोलन देतात का? कसं असतं, सी, C++, जावामध्ये किंवा इवन PHPमध्ये सुद्धा आपण स्टेटमेंट क्लोज करताना सेमिकोलन देतो, बट पायथॉनमध्ये अशी कोणतीही फॅसिलिटी नाही आहे. पायथॉनमध्ये आपल्याला सेमिकोलनचा यूज करायचा नाही आहे. ओके, तर पायथॉन सेमिकोलन आपण यूज करतो. सेमिकोलनचा पर्पज असा आहे की एखादं वाक्य लिहिलंय मी, फॉर एक्झाम्पल आता हे मी प्रिंट लिहिलेलं आहे, ह्याला एंड करायचं असेल तर मी सेमिकोलन वापरतो अदर प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये. तर पायथॉनमध्ये मला कोणत्याही प्रकारचं सेमिकोलन यूज करायचं नाही आहे. अशा प्रकारे ते दिसायला असेल, सेमिकोलन मला इथं वापरायचं नाही आहे. तर आता मी फाईलवरती गेलो, फाईलवरती न्यू फाईलवरती क्लिक केलं, then माझा मेसेज मी टाईप केलेला आहे, "Welcome to Python programming batch", print फंक्शनमध्ये. Okay, now file save करायची आहे मला. इथं सेव्हवरती मी क्लिक केलं, बघा, सेव्ह. इथं मला लोकेशन विचारत आहे, choose your location. I choose desktop. डेस्कटॉपवरती मी एक फोल्डर बनवतो. इथे न्यू फोल्डर घेतला. न्यू फोल्डरमध्ये मी फोल्डर बनवतो Python practicals, Python practicals. Okay, Python practicals. आणि आम्ही फोल्डर इथं ओपन केलेला आहे. आता या फोल्डरमध्ये मला माझी फाईल सेव्ह करायची आहे. बघा, सर्वात पहिली गोष्ट, फाईल घेतली, फाईलमध्ये न्यू फाईल घेतली. न्यू फाईल घेतल्यानंतर त्यामध्ये मी माझा प्रोग्राम टाईप केलेला आहे. प्रोग्राम हा एकाच लाईनचा आहे. त्यामध्ये मी फक्त प्रिंट फंक्शन घेतलेलं आहे. प्रिंट फंक्शनमध्ये काय केलंय? प्रिंट फंक्शनमध्ये एक नॉर्मली मी मेसेज पास केलाय, "Welcome to Python programming batch." आता तेच मला आउटपुटला बघायचं आहे. So first one, write program, then save program. आता सेव्ह प्रोग्राम करताना कसा करायचा? मी काल सांगितलं होतं, file name .py. So my file name is demo, demo.py, demo.py. Okay, now demo is the file name, .py is the format of Python. Okay, now जर तुम्ही C++ programming करत असाल तर तुम्हाला .cpp घ्यावं लागतं. जर तुम्ही सी प्रोग्रामिंग करत असाल तर तुम्हाला .c घ्यावं लागतं. इथं आपल्याला काय घ्यायचं आहे? पायथॉन प्रोग्रामिंग करायचं आहे, म्हणून मी काय करतोय, demo.py असं लिहिलेलं आहे. Okay, demo is the file name, .py means extension of Python programming. Okay, now इथं मी फाईल सेव्ह केलेली आहे. बघा, आता फाईल सेव्ह केल्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी इथं फाईल सेव्ह केली, आता मला प्रोग्राम रन करावा लागेल. स्टेप पहिली काय होती? पायथॉन IDL open करा, then IDLE मध्ये प्रोग्राम टाईप करा, then programme save करा. आता अशा प्रकारे मी सगळं सेव्ह केलेलं आहे. आता मला प्रोग्राम रन करायचा आहे. मी काल सांगितलं होतं, प्रोग्राम रन करण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत, click on run button or click on run menu. Now second method, what is second method? Click F5 key. F5 is the function key. ते दाबल्यानंतर शॉर्टकट की आहे, हे दाबल्यानंतर आपल्याला आउटपुट मिळेल. ओके, आता इथे मी रन वरती क्लिक करतोय. बघा, रन मॉड्यूल. इथे रन वरती क्लिक केल्यानंतर मल्टिपल फंक्शन्स ओपन होत आहेत. पहिलं फंक्शन आहे रन मॉड्यूल. इथं F5 की इथं दाखवलेलं आहे बघा, डिनोट केलेलं आहे. नाव क्लिक ऑन. हे माझं आउटपुट आहे, welcome to Python programming batch. Okay, now पहिला प्रोग्राम इथं सक्सेसफुली रन झालेला आहे. तुम्ही याच्याच बरोबर दुसरं फंक्शन लावू शकता. मी इथं खाली घेतलं print, print in bracket double कोटमध्ये. आता दुसरा मेसेज मी टाईप करतो. इथं लिहिलं सिलेबस पॉइंट्स. इथं काय लिहिलं? Syllabus points. पहिलं प्रिंट फंक्शन वापरलं पहिल्या मेसेजसाठी, दुसरं प्रिंट फंक्शन वापरतोय सेकंड मेसेजसाठी. ओके, नाव सेव्ह करतोय प्रोग्राम. इथं लक्षात घ्यायचं आहे, मला एव्हरी टाइम प्रोग्राम सेव्ह करायचा आहे. Control plus S press करा, अदरवाईज फाईलवरती जाऊन प्रोग्राम एव्हरी टाइम सेव्ह करा, जेणेकरून तुम्हाला अपडेटेड आउटपुट दिसेल. Now again run program केलाय. बघा, इथे तुम्हाला विंडो दिसते, welcome to Python programming batch or syllabus points and syllabus point, sorry. इथे तुम्हाला दोन्ही बघायला मिळतंय, first message and second message. अशा पद्धतीने आपण काय करू शकतो? प्रोग्रामिंग सक्सेसफुली करू शकतो. ओके, इथपर्यंत अंडरस्टँडिंग झालंय का सगळ्यांना? इथपर्यंत अंडरस्टँडिंग झालंय का? Please confirm. Okay, not an issue. <clears throat> आता आपण प्रिंट फंक्शन बद्दल बघितलं. आता आपल्याला काय करायचं आहे, हे मी सगळं क्लोज करतो. नाऊ आता आपण येऊया नोटपॅडकडे. आता नोटपॅडकडे आल्यानंतर इथे मला आता प्रोग्राम्स करायचे आहे. मला आता प्रोग्राम करायचे आहेत. आपला जो पहिला प्रोग्राम असणार आहे तो ॲडिशन ऑफ टू नंबरचा प्रोग्राम असणार आहे. पण तो प्रोग्राम सुरू करण्यापूर्वी मला काही पॉईंट्स कव्हर करायचे आहे. आपल्याला यामध्ये काय काय शिकायचं हे थोडंसं बघूया पहिल्यांदा. मला सर्वात पहिल्यांदा पायथॉनमध्ये डेटा टाइप्स इन पायथॉन हा आपल्याला पॉईंट शिकायचा आहे. दुसऱ्या पॉईंटचं नाव आहे variables in Python, variables in Python. तिसरा पॉईंट आहे control statements in Python, control statements in Python. चौथा पॉईंट आहे data structures in Python, data structures in Python. याच्यामध्ये मल्टिपल सब पॉइंट्स आहेत. पहिला पॉइंट आहे tuple, second one list, third one set and fourth one dictionary, fourth one dictionary.
Okay, now four points. Then fifth point आपला शिकायचा आहे आपल्याला functions in Python, functions in Python. Okay, functions in Python. बघा, इथं आपल्याला टोटल आपल्याला इथे पाच पॉईंट, फाईव्ह मेजर पॉईंट यामध्ये शिकायचे आहेत आपल्या कोर्स कॉन्टेंटमध्ये. त्यातला पहिला पॉईंट आहे डेटा टाइप्स इन पायथॉन. दुसरा पॉईंट आहे variables in Python. Third one, control statements in Python. <clears throat> Fourth one, data structures in Python and fifth one, functions in Python. बघा, आता लक्ष द्या. सर्वात सर्वात महत्वाचं म्हणजे पहिला जो पॉईंट आहे, आता प्रत्येक पॉईंटचा आपल्याला ओव्हरव्ह्यू बघायचा आहे की प्रत्येक पॉईंट काय आहे. So first one, data types. Data types means आपण कोणत्या टाईपची इन्फॉर्मेशन प्रोग्राममध्ये इनपुट करतोय आणि आपल्याला कोणत्या टाईपची इन्फॉर्मेशन प्रोग्रामकडून आउटपुटला मिळते, याला आपण डेटा टाईप्स म्हणतो. जनरली एका लाईनचे डेफिनेशन आहे, types of data is known as data type. Okay, types of data is known as data type. तुम्ही कोणत्या टाईपची इन्फॉर्मेशन प्रोग्रामला देत आहे आणि तुम्हाला आउटपुटला कोणत्या टाईपची इन्फॉर्मेशन मिळते. आता याचं चांगलं उदाहरण म्हणजे डेटा टाईपचं, आपण एखादा कॅल्क्युलेटर बनवला. ओके, कॅल्क्युलेटर बनवला. कॅल्क्युलेटर बनवल्यानंतर आपण जे इनपुट आहे ते नंबरमध्ये देतोय आणि आपल्याला आउटपुट सुद्धा कशामध्ये मिळतंय? नंबरमध्ये मिळतंय. So number is the one of the data type. Number is the one of the data type. Now second one, मला एखाद्या जिल्ह्याचं नाव द्यायचं आहे किंवा मला एखाद्या प्लेसचं नाव द्यायचं आहे किंवा मला एखाद्या माणसाचं नाव द्यायचं आहे. मग माणसाचं नाव आपण नंबरमध्ये देणार नाहीये, माणसाचं नाव आपण अल्फाबेटिकलमध्ये देणार आहे. So alphabetical is the one type of data. Okay, alphabetical is the one type of data. Now अशा प्रकारची जी माहिती असते ती आपण डेटा टाईप म्हणून घेत असतो. ओके, डेटा टाईप म्हणजे काय? जनरली कोणत्या प्रकारची इन्फॉर्मेशन तुम्ही प्रोग्राममध्ये इनपुट करताय आणि तुम्हाला कोणत्या प्रकारची इन्फॉर्मेशन आउटपुटमध्ये मिळते, that is called data type. That is called data type. Okay, understanding झालंय का data type? <clears throat> Please confirm, anyone understanding data type? Now okay, so first point आपला कव्हर झालेला आहे, डेटा टाईप. आता यातले जे पाच पॉईंट आहेत आपण घेतलेले आहेत, हे पाचीच्या पाची पॉईंट आपल्याला डीपमध्ये घ्यायचे आहेत. फक्त आज आपण याचा काय बघतोय? ओव्हरव्ह्यू बघतोय, only overview. Data types, what is the data type? Data type means type of data, म्हणजे माहितीचा प्रकार. Now second one, variables. Variable काय असतं? व्हेरिएबल म्हणजे प्रोग्राममध्ये कोणतीही व्हॅल्यू वापरताना आपण ती प्रोग्राममध्ये डायरेक्टली वापरू शकत नाही. प्रत्येक प्रोग्रामिंग लँग्वेजचा रूल आहे की आपण कोणतीच व्हॅल्यू प्रोग्राममध्ये डायरेक्टली वापरू शकत नाही. मग ती मला काय करावी लागते? तात्पुरत्या स्वरूपामध्ये साठवून ठेवावी लागते, स्टोअर करावी लागते. ओके, नाव जी गोष्ट व्हॅल्यू स्टोअर करते त्याला आपण व्हेरिएबल असं म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो? व्हेरिएबल. व्हेरिएबलचं काय काम आहे? To store a value, generally to store value, to store value. Okay, to store value म्हणजे व्हॅल्यू स्वतःमध्ये स्टोअर करण्याचं काम कोण करतंय? व्हेरिएबल. बर, जर व्हेरिएबल नसतं तर प्रॉब्लेम काय झाला असता? आपण प्रोग्राममध्ये कोणतीच व्हॅल्यू वापरू शकलो नसतो. सपोज मला बेरीज करायची आहे, 5 plus 5 equal to 10. 5 is the value, then second value is the 5, answer is 10. मग या ज्या व्हॅल्यूज आहेत या मला प्रोग्राममध्ये वापरता आल्या नसत्या. ओके, सपोज मला एक प्रोग्राम करायचा आहे, 5 plus 5 equal to 10, 5 plus 5 equal to 10. Now 5 is the first value, 5 is the second value and 10 is the third value. या ज्या व्हॅल्यूज आहेत या आपल्याला डायरेक्टली प्रोग्राममध्ये वापरता येत नाहीत. सो मला काय करावं लागतं? इथं व्हेरिएबलचा वापर करावा लागतो. व्हेरिएबल काय करतंय? व्हेरिएबल या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या स्वतःमध्ये स्टोअर करून घेते. पहिला आपण पॉईंट बघितला डेटा टाईप. डेटा टाईप म्हणजे माहितीचा प्रकार. It's a type of data. आपण कोणत्या टाईपची इन्फॉर्मेशन प्रोग्रामिंगमध्ये फीड करतोय आणि कोणत्या टाईपची इन्फॉर्मेशन आपल्याला आउटपुटमध्ये मिळते त्याला आपण काय म्हणतो? Data type. Second one variable. Variable म्हणजे काय? व्हॅल्यू साठवण्याचं साधन. आपण व्हॅल्यू डायरेक्टली कोणतीच व्हॅल्यू आपण प्रोग्राममध्ये वापरू शकत नाही. मग जर मला व्हॅल्यू प्रोग्रामिंगमध्ये वापरायची असेल तर ती मला साठवून ठेवावी लागेल तात्पुरती, temporary, in type of variable. व्हेरिएबलचं काय काम असतं? व्हॅल्यू साठवून ठेवणे. Then control statements in Python. तिसरा पॉईंट. तिसऱ्या पॉईंटचं नाव काय? Control statement. Control statement म्हणजे काय की ज्यावेळी मला डिसिजन मेकिंगवरती काम करायचं आहे, एखादी गोष्ट ट्रू आहे की फॉल्स आहे हे जर मला ठरवायचं असेल तर मी कंट्रोल स्टेटमेंट नावाचा इथं पॉईंट वापरणार आहे. डीपमध्ये बघायचं आहे आपल्याला. ॲक्च्युली हा 4 लेक्चरचा पॉईंट आहे, त्यामुळे हा आपण व्यवस्थित डिस्कस करणार आहोत. तात्पुरतं तुम्ही लक्षात ठेवा की कंट्रोल स्टेटमेंट म्हणजे work on only decision making. For example, आता याचं उदाहरण बघूया. सपोज 35 पेक्षा जास्त मार्क पडले तर तुम्ही पास आहात आणि 35 पेक्षा कमी मार्क पडले तर तुम्ही फेल आहात. जर कम्प्युटरला व्हॅल्यू दिली 40 मार्क्स तर कम्प्युटर तुम्हाला ऑटोमॅटिकली सांगेल you are a pass. आणि जर तुम्ही कम्प्युटरला व्हॅल्यू दिली 32, 33 तर तुम्हाला ऑटोमॅटिकली आउटपुट मिळेल you are a fail. Then अशा प्रकारे कंट्रोल स्टेटमेंट काम करते. Again data structures in Python. Data structure सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे डेटा स्ट्रक्चर. आता हे जे डेटा स्ट्रक्चर आहे हे प्रोग्रामिंग लँग्वेजमधलं DS नाही आहे. सो कन्फ्यूज होऊ नका की हे प्रोग्रामिंग लँग्वेजमधलं DS असेल, अशातला काही भाग नाही आहे. डेटा स्ट्रक्चर म्हणजे डेटा रिप्रेझेंट करण्याचं माध्यम. रिप्रेझेंट म्हणजे प्रदर्शन. आपण कशा प्रकारे डेटा दाखवतो युजरला.
त्याला आपण काय म्हणतोय? Data structure. So generally व्हेरिएबलचं काय काम असतं की व्हॅल्यू स्टोअर करणं. पण व्हेरिएबलचा एक प्रॉब्लेम आहे, एका व्हेरिएबलमध्ये आपण एकच व्हॅल्यू स्टोअर करून ठेवू शकतो. ओके, एका व्हेरिएबलमध्ये आपण एकच व्हॅल्यू स्टोअर करून ठेवू शकतो. पण जर तुम्ही डेटा स्ट्रक्चरचा वापर केलात तर तुम्ही एकाच व्हेरिएबलमध्ये अनेक व्हॅल्यू भरू शकता. सिमिलर टाईपच्या अनेक व्हॅल्यू आपण भरू शकतो किंवा डिफरंट टाईपच्या पण यामध्ये भरू शकता. डेटा स्ट्रक्चरचा अर्थ काय की तुम्ही एकापेक्षा अनेक व्हॅल्यू व्हेरिएबलमध्ये भरू शकता. ओके, फरक काय आहे व्हेरिएबल आणि डेटा स्ट्रक्चरमध्ये? व्हेरिएबल काय करताय? स्टोअर व्हॅल्यू ओनली वन, एकच व्हॅल्यू एका वेळी स्टोअर करताय. पण डेटा स्ट्रक्चर काय करतंय? एकाच वेळी अनेक व्हॅल्यू एकाच व्हेरिएबलमध्ये स्टोअर करते. ओके, अंडरस्टँडिंग झालंय का? कन्फर्म करा प्लीज, कन्फर्म. ओके, सो यामध्ये फरक समजला असेल तुम्हाला की डेटा टाइप्स आणि व्हेरिएबल्स आणि डेटा स्ट्रक्चरमध्ये व्हेरिएबल एका वेळी एकच व्हॅल्यू स्टोअर करतंय, डेटा स्ट्रक्चर मात्र काय करतंय? एकापेक्षा अनेक व्हॅल्यू स्टोअर करतंय. आता इथे खाली येऊन बघूया आपण, याचे चार प्रकार पडतात. पहिला प्रकार टपल, दुसरा प्रकार लिस्ट, तिसरा प्रकार सेट आणि चौथा प्रकार डिक्शनरी. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे इथं डेटा स्ट्रक्चर अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती आहेत की जेणेकरून आपण डेटा रिप्रेझेंट करू शकतो. आता पाचवा पॉईंट आहे आपला फंक्शन्स इन पायथॉन. बघा, फंक्शन, फंक्शन मीन्स एकापेक्षा अनेक टास्क आपण जेव्हा एकाच ब्लॉकमध्ये करतो तेव्हा त्या प्रक्रियेला आपण फंक्शन म्हणतो. फंक्शन म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल एक फंक्शन बनवलं. फंक्शन मीन्स फंक्शन, फंक्शन एक ब्लॉक असतो आणि त्या ब्लॉकमध्ये मल्टिपल टास्क असतात. काय असतात? Multiple task. For example generally every time मी हे एक्झाम्पल देतो की for example it's a function birthday party. Okay, is the function birthday party. आता ऍक्च्युली हे फक्त एक शब्द दिसतोय तुम्हाला, पण यामध्ये वेगवेगळे टास्क आहेत. सो याच्यामध्ये मला शेफची गरज आहे, त्याच्यानंतर जेवण बनवण्यासाठी, याच्यानंतर मला मॅनेजमेंटची गरज आहे, याच्यानंतर मला लाइटिंगची गरज आहे, त्यानंतर याच्यामध्ये मला Fourth one, manage peoples. Okay, ही चार कामं मला करायची आहेत. मला एक चांगला शेफ पाहिजे जो चांगलं जेवण बनवणार आहे, मला मॅनेजमेंट करणारा माणूस पाहिजे, मला लाइटिंग चांगली पाहिजे <clears throat> आणि मला येणारे जे माणसं आहेत बर्थडेला त्यांना मॅनेज करायला, त्या माणसांना मॅनेज करायला एक माणूस पाहिजे. मग ही चार वेगवेगळी कामं आहेत. Chef, management, lighting, manage people, ही चार वेगवेगळी कामं आहेत. पण ॲक्च्युली फंक्शनचं नाव काय आपल्या? Birthday party. म्हणजे एक फंक्शन बनवलं बर्थडे पार्टी, त्याच्या अंडर हे पहिलं टास्क आहे, हे दुसरं टास्क आहे, हे तिसरं टास्क आहे आणि हे चौथं टास्क आहे. आणि या चारही टास्कचं मिळून काय फंक्शन तयार झालंय? Birthday party. Okay, तर आता हे एक्झाम्पल झालं. आपण प्रोग्रामिंगमध्ये कसं लक्षात ठेवायचं आहे, फंक्शन्स इन पायथॉनमध्ये कसं लक्षात ठेवायचं आहे की एक ब्लॉक आहे आणि त्या ब्लॉकमध्ये मला काय करायचं आहे, एकापेक्षा अनेक टास्क क्रिएट करायचे आहेत. ओके, एकापेक्षा अनेक टास्क क्रिएट करायचे आहेत. नाऊ अंडरस्टँडिंग झालंय का? समजलेलं आहे का? ओके, सो आता थोडंसं आन्सरिंग करा. मला सांगा आता डेटा टाईप म्हणजे काय? What is data type? Types of data. Okay, data type काय करतं? Then what is the purpose of variable? What is the purpose of variable? To store value. Very good. Value store करण्यासाठी आपण व्हेरिएबलचा वापर करतो. मग ती कोणतीही व्हॅल्यू असू द्या, नंबरची व्हॅल्यू असू द्या, स्ट्रिंगची व्हॅल्यू असू द्या, पॉइंटिंग व्हॅल्यू असू द्या, आपण व्हॅल्यू स्टोअर करण्याचं काम करतो. Then what is a data structure? Tell me, what is a data structure? Okay, व्हेरिएबलमध्ये आपण सिंगल व्हॅल्यू स्टोअर करतोय आणि एकापेक्षा अनेक व्हॅल्यू आपण डेटा स्ट्रक्चरचा वापर करून स्टोअर करू शकतो. त्यामध्ये लिस्ट आहे, सेट आहे, डिक्शनरी आहे, multiple points are there. Now what is a function? What is a function? Tell me, what is a function?
Okay, function means it's one type of block. फंक्शनचा अर्थ काय की एक ब्लॉक असतो आणि त्या ब्लॉकमध्ये आपण एकापेक्षा अनेक टास्क परफॉर्म करू शकतो. एकापेक्षा अनेक टास्क एकत्र आले, ते एका फिक्स ब्लॉकमध्ये टाकले, त्याला आपण काय म्हणतो? फंक्शन म्हणतो. चांगलं एक्झाम्पल, डेली रिअल टाइमचं एक्झाम्पल म्हणलं तर आपण जर बाईक ड्राईव्ह करतोय तर बाईकमध्ये गिअर बॉक्स आहे. Okay, now gear box is one of the function. Gear box is one of the function. Multiple gears are there, multiple gears are there. Okay, now hey multiple examples आहेत. Any one example of function? Please tell me any one example of function. Real time example. Tell me real time example of function. Yes, okay. One function and multiple task are there. Okay, तर आता इथे आपण सिलेबस जो आहे तो इथे डिस्कस केलेला आहे. या सिलेबसमध्ये आपल्याला डेटा टाईप शिकायचा आहे, variable, control statement, data structure, then functions in Python. आणि जर आपल्याला यामधून चांगला रिस्पॉन्स मिळाला तर आपण यामधून एक प्रोजेक्ट चांगला डेव्हलप करूया. एक बेसिक बिगनर लेवलचा प्रोजेक्ट आपण यामध्ये डेव्हलप करणार आहोत. ओके, सो हा जो सिलेबस आहे तो मी ग्रुपवर शेअर करीन सर्वांना. Then उद्या आपलं याच वेळी लेक्चर होईल. Thank you.